नाशिकच्या हरिश्चंद्रगडाच्या कोकण गटावरून सुमारे 1600 फूट दरीत ऋषिकेश बाळू जाधव वय वर्ष 21 या तरुणाचा मृतदेह मिळाल्याने एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान ऋषिकेशची हत्या, आत्महत्या की घातपात याविषयी वेगवेगळ्या चर्चा सुरू आहे. नातेवाईकांनी मात्र या घटनेबद्दल संशय व्यक्त केल्याचे समजत आहे. छत्रपती संभाजीनगर येथील रहिवासी असलेला ऋषिकेश जाधव हा नाशिक येथे शिक्षणानिमित्त राहत होता. परंतु सोमवारी ऋषिकेशचा फोन आल्यामुळे आई वडिलांनी त्याचा शोध घेतला. त्याचा शोध लागला नसल्यामुळे आडगाव पोलीस ठाण्यात ऋषिकेश जाधव बेपत्ता झाल्याची तक्रार मंगळवार दिनांक 11 रोजी दिली. त्याच्या मित्राकडे चौकशी केली असता तो मित्राची मोटरसायकल घेऊन हरिश्चंद्र गडाकडे गेला असल्याचे सांगण्यात आले. ऋषिकेशने त्याच्या लॅपटॉपमधून गुगलवर हरिश्चंद्रगड हे लोकेशन टाकले असल्याचे नातेवाईकांना त्या मित्राकडून समजले. त्यामुळे नातेवाईकांनी मंगळवारी हरिश्चंद्रगडाकडे शोध घेण्याचा प्रयत्न केला असता तेथे मोटरसायकल उभी केल्याचे दिसून आले. मंगळवारी दुपार कोकण कड्याच्या 1600 फूट खोल दरीत दुर्बिणीतून मृतदेह दिसला. राजूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक सरोदे यांनी कल्याण येथील रेस्क्यू टीमशी संपर्क साधला. बुधवारी डेला ॲडव्हेंचर लोणावळा आणि Nashik climbers and rescue association या दोन रेस्क्यू टीम पाचनई गावामध्ये रात्रीच्या 2 वाजता पोहोचल्यावर पहाटे 4 वाजता हरिश्चंद्र गडावर पोहोचले. पहाटेच्या कोकण गडावरून रॅम्पलिंगने 4 जणांची टीम अवघड खोल दरीत उतरली. रॅम्पिंगने ऋषिकेशचा मृतदेह माथ्यावर आणण्यात आला. राजूर ग्रामीण रुग्णालयात ऋषिकेशच्या मृतदेहाचे शवविच्छेदन करण्यात येऊन मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. या मोहिमेमध्ये सहभागी गणेश गीत यांच्या नेतृत्वाखाली खंडाळा येथील Dela adventure rescue team, Nashik climbers and rescue असोसिएशनचे दयानंद कोळी, तनया कोळी, निलेश पवार, किरण खैरे, सागर धात्रक तसेच साम्राज्य रेस्क्यू टीमचे लहू मुठे, निवृत्ती मुठे, एकनाथ खडगे, तुकाराम बांडे आदींनी विशेष परिश्रम घेतले. Lokshastra Newsसाठी विशेष प्रतिनिधी, नाशिक.